बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
आरोपीला अटक! जीवघेण्या हल्ल्याचा, जीवघेण्या हल्ल्याचा, लाईन स्टाफवरील हल्ल्याचा, आरोपीला अटक, आरोपीला अटक, जीवघेण्या हल्ल्याचा, जीवघेण्या हल्ल्याचा.
अरे आरोपीचा करायचं काय? आरोपीचा करायचं काय? हम सब एक है, हम सब एक है. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
नमस्कार मित्रांनो, आज जे पाटोदा महावितरण कार्यामध्ये हल्ला झाला आणि ऑफिसची तोडफोड केली, याबद्दल अधिक माहिती सांगताना महावितरणचे अधिकारी.
पाटोदा कक्ष क्रमांक 2 मध्ये किरण नाईक नवरे हे आपल्याला कामाला आहेत. ते ट्री कटिंगसाठी बाहेर गेले असता त्यांच्यासोबत गुलशन इलेक्ट्रिकलचा माणूस होता आणि बाहेरचा एक जाळं तोडणारा कर्मचारी होता. त्या कर्मचाऱ्याने त्याची रोजंदारीची मागणी केली असता संबंधित ठेकेदाराने त्या लाकूड तोडणाऱ्याला आणि वायरमनला काहीतरी शिवीगाळ केल्याचं समजलं. त्यानंतर ते लोक बाहेर आले असता पोलीस स्टेशनला FIR करण्यासाठी किंवा मध्यस्थ भेटण्यासाठी, तर त्यावेळेस मधल्या पिरियडमध्ये त्यांनी आपले MECBचे कर्मचारी यांच्यावर हल्ला केला. त्यामध्ये गोरे आणि किरण नाईकनवरे यांना मारहाण झाली. हा प्रकार होत असताना इतर कर्मचाऱ्यांसोबत पोलीस स्टेशनला गेल्यावर तिथे पोलीस स्टेशनला मेडिकलचं जे प्रमाणपत्र घेऊन आपले कर्मचारी मेडिकलसाठी दवाखान्यात जात असताना एक पुढच्या चौकामध्ये, पोलीस स्टेशनच्या पुढच्या चौकामध्ये अन्य काही 2-3 लोकांनी त्यांच्यावर पुन्हा हल्ला केला आणि काडीने त्यांना मारायचा प्रयत्न केला. मारल्यानंतर तोपर्यंत आता हे जे मेडिकल वगैरे होऊन हे होत नाही तोपर्यंत कार्यालयात सुद्धा तोडफोड झाल्याचे आढळून येते.
धन्यवाद.
तुला व्हॉट्सअपला पाठवतो.